नमस्कार, मी डॉक्टर अमरनाथ काटे, काटे मल्टी होमिओपॅथी, नेवासा, अहिल्यानगर आणि सावेडी या दोन्ही ठिकाणी माझे होमिओपॅथीचे क्लिनिक्स असून होमिओपॅथिक शास्त्राच्या माध्यमातून मणक्याचे त्रास, सियाटिकासारखे त्रास आणि खुब्याचे त्रास म्हणजे एव्हीएनसारखे त्रास आम्ही होमिओपॅथिक शास्त्राने उपचार करतो. उपचार करत असताना रुग्णांना जे काही समाधानकारक फरक पडतात आणि आम्ही नेहमीच सांगत असतो की दीर्घकाळ फरक पडणारे फरक हे होमिओपॅथी देत असून होमिओपॅथीचे रिझल्ट्स हे केवळ पेन किलिंग किंवा वेदना तात्पुरत्या बंद करणं किंवा हलकी मसाज वगैरे केल्यानंतर थोड्या वेळ बरं वाटणं नसून हा दीर्घकाळ टिकणारा फरक होमिओपॅथी देत असून रुग्ण ते आपल्या तोंडी नेहमीच सांगत असतात. आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आम्ही आपणापर्यंत नेहमीच पोहोचवतो. अशीच प्रतिक्रिया आपण आज घेणार आहोत श्री रामदास केदार, जे की बीड वारणी येथून आलेले आहेत. त्यांना आपण 2022मध्ये उपचार केले होते. त्यावेळी ते अगोदर काय होतं, कसे होतात आणि आता ते कसे आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. नमस्कार सर.
नमस्कार सर.
हां, कुठून आलात तुम्ही?
मी बीड जिल्हा, तालुका शिरूर कासार, गाव वारणी इथून आलेलो आहे.
बरं, हां, वारणी. बरं, काय होत होतं तुम्हाला?
मला ना सर 1-1.5 वर्षापूर्वी खूप मणक्याचा त्रास होता.
बरं, हां हां.
आणि ते त्रास झाल्याच्या नंतर मी काय केलं, आपलं नाशिकमध्ये एक हॉस्पिटलला दाखवलं.
बरं, हां.
तर तिथं मी जवळजवळ 2-3 हजार रुपये घातले.
बरं, हां हां.
मला त्याच्यामध्ये काही आराम मिळाला नाही.
बरं, हां.
तर त्यानंतर काय झालं, माझ्याबरोबर मी ड्रायव्हिंग करतो, माझ्याबरोबर माझे दोस्त वैजापूर तालुक्यामधले होते.
हां हां हां. बरं, हां हां.
तर त्यांना मी सांगितलं, मला मणक्याचा खूप त्रास होऊ राहिला आहे, मला जर झोपायला गेलं तरी एक रशीला असं धरून झोपावं लागतं आहे आणि उठायचा पण प्रयत्न केला तर रशीला धरून उठावं लागतं आहे, एवढा त्रास आहे.
हं, हं. अच्छा, एवढा त्रास. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग त्यांनी मला सांगितलं की असंच आमच्या दाजींना झालं होतं म्हणे.
बरोबर.
मग आम्ही काय केलं की आपल्या नेवाशा गावामध्ये, नेवासा गाव आणि नेवाशा फाट्याच्या मध्यंतरी अंबरनाथ काटे म्हणून हॉस्पिटल आहे, त्यांना आमच्या दाजीला तिथं घेऊन गेलो.
हं. बरोबर, हां. हं.
तर त्यांना तिथं एकदम 100% फरक पडला.
असं.
असंच म्हणे तुमच्यासारखे आमचे दाजी जेवायचं म्हणलं तरी झोपून जेवावं लागायचं आणि आत्ता सध्याला ते पूर्ण शेतीमध्ये 12ही घंटे म्हणलं तरी पूर्ण राबतात, तरी त्यांना काही त्रास होत नाही.
बरं. हो. काम करतात. तर त्यांच्या अनुभवाने तुम्ही इकडं आले.
मग त्यांच्या अनुभवाने मी त्यांच्याकडून लगेच नंबर घेतला आणि मी आपलं नाशिकवरून आमच्या गावी चाललो होतो.
बरोबर, हां. हं, हं.
स्वतः म्हणजे मी ड्रायव्हिंग करतो ना, गाडी घेऊन चाललो होतो.
हं, हं.
तर नंतर मग ॲड्रेस विचारित मी इथं थांबलो.
बरोबर. 2022 मध्ये तुम्हाला आपण पाहिलं होतं.
हा.
आता चालू आहे डिसेंबर 2025.
हो सर, हो सर, हो.
बरं, मग तुम्ही त्या अगोदर किती दिवस त्रास तुम्हाला होता?
1-1.5 वर्ष पूर्ण त्रास काढला.
1.5 वर्ष तुम्हाला त्रास होता.
हो.
बरं, आपण त्यावेळी ट्रीटमेंट चालू केली.
हो.
किती महिने तुम्ही उपचार घेतले?
मी 3 महिने घेतलं.
3 महिने घेतले.
हा.
त्यातले तुम्हाला किती दिवसानंतर फरक जाणवायला सुरू झाला?
मला सुरुवातीला एक महिना संपताच स्टार्ट थोडं थोडं एक म्हणजे आपलं 50% नाही पण एक 40% सुरुवातीला जाणवला.
फरक जाणवायला? बरं, थोडा वेळ घेतला, पण 1.5 वर्षाचा त्रास असल्यामुळं तो हळूहळू वेळ लागला.
थोडा वेळ लागला, पण एकदम मला असं झालं की आता सर की 100% म्हणलं तरी मला त्याच्यापासून आराम मिळाला.
बरोबर. मग आपण 3 महिन्यानंतर पुढे काही औषध दिले?
परत काहीच घेतलंच नाही.
घेतलंच नाही. मग 3 महिन्यानंतर तुम्ही आज मितीपर्यंत तुम्हाला जे त्रास व्हायचे, मुंग्या येणं, कमरेचं पायाचा जो काही त्रास व्हायचा, अति त्रास व्हायचा, तो त्रास आता मध्ये झाला होता का?
काहीच नाही, एक सकट नाही.
कधीच नाही झाला. बरं, म्हणजे तुम्हाला असं वाटतं का हे तात्पुरता फरक होता? तो
तात्पुरतं नाही, मग असं झालं की माझं ते असं वाटतंय मला की माझा कायमस्वरूपीच फरक झाला, असं झालं सर.
फरक झाला. तुम्ही समाधानी आहेत रुग्ण?
एकदम समाधानी.
बरोबर.
तुमच्या हॉस्पिटलच्या बद्दल मी एकदम आनंदाने, एकदम समाधानी.
ठीक आहे. बीडकर आणि बीडच्या परिसरातील लोकांना तुम्ही काय सांगाल?
हेच सांगणार मी. आतापर्यंत तुमच्याकडे मी माझं नाव ते त्यांनी तुम्हाला सांगितलं सर, पण मी 3-4 जणांना तुमच्याकडे पाठवून दिलं आणि ते आल्यानंतर मला आता ते बी असेच काहींचं अजून चालू आहे ट्रीटमेंट, काहीची झाली, त्यांनी मला तेच आभार मानले की तू आम्हाला सांगितल्याबद्दल आभार, डॉक्टरचे बी आभार.
बरोबर. बरोबर आहे. <laughs> बरोबर आहे. नक्कीच तुम्हाला जसा फरक पडला तो इतरांना पडावा यासाठी आम्ही हे व्हिडिओ सोशल मीडियावर टाकतो.
टाका सर, टाका.
धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद सर, धन्यवाद.
<clears throat> नक्कीच मित्रांनो, अशा पद्धतीने होमिओपॅथी ही खूप चांगल्या रीतीने मणक्याचे त्रास असो, खुब्याचे त्रास असो, सांध्यांचे त्रास असो, मग ते सांधिवात असो, HLA-B27 सारखे आजार असो किंवा ज्याच्यामध्ये मणक्याला मणका अक्षरशः फ्यूज होताना आम्हाला दिसतो, यामध्येही खूप चांगले फरक असून खुब्यातील बॉल खराबी होणे या जो की मोठा प्रॉब्लेम आजकाल कोविडनंतर रुग्णांसमोर येत आहे, त्यामध्ये बॉल बदली करण्याचे जे वेळ पडते ती येत नसून आम्ही हजारो रुग्ण यातून रिकव्हर करण्यात यशस्वी होत आहोत. ही माहिती आपण नक्कीच इतरांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपण त्याचा इतरांना फायदा करून द्याल. बीडमध्येही आम्ही हे जास्तीत जास्त रुग्णांना याची मदत मिळावी यासाठी आम्ही आमच्या व्हिजिट्स वेगवेगळ्या ठिकाणी चालू केलेल्या आहेत. त्यापैकी नवी मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, सातारा, त्याचबरोबर इकडे बीडला जाताना आम्ही आता लातूरही चालू करत आहोत, संभाजीनगर, जळगाव, त्याचबरोबर अकोला, अमरावती, नागपूर <clears throat> अशा विविध ठिकाणी आमच्या व्हिजिट्स असून आपण या या भागामध्येही आपण मला भेटू शकता किंवा आमच्या नगर आणि नेवासा या दोन्ही OPDला भेटू शकता. येथील डिटेल पत्ता, येथील वेळेसाठी माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9096317290. या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता. संध्याकाळी 6 ते 8 या वेळेमध्ये माझं फ्री कन्सल्टेशन घेऊ शकता. तसेच याच नंबरवरती आदल्या दिवशी अपॉइंटमेंट मला वेगवेगळ्या ठिकाणी भेटू शकता. धन्यवाद.